हाय, नमस्कार. आज आपली रेसिपी आहे कच्च्या वांग्याचं कच्चं भरीत. तर मी हे 1.5 पाव वांगे म्हणजे 375 ग्राम वांगे मी चुलीवरती भाजून घेतलेले आहे आणि 2 आलू भाजून घेतलेले आहे आणि 2-3 टमाटर भाजून घेतलेले आहे. चला तर आता सुरुवात करूया बनवायला. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता बनवायला सुरुवात करूया. हे वांगे मी यामध्ये टाकत आहे. चुलीवर भाजून घेतलेले आहे हे वांगे. आलू पण यामध्येच टाकायचे. हे टमाटर यामध्येच टाकायचं. हे हिरवी मेथीची भाजी आहे, ही पण यामध्येच टाकायची. ही कांद्याची पात आहे आणि हा सांबार आहे. आणि यामध्ये मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 7 ते 8 लसूण कळ्या घेतल्या, त्याला हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. हे पण यामध्येच टाकायचं आहे आपल्याला. व्हिडिओ मोठा नाही झाला पाहिजे म्हणून हे पहिले तयारी मी सगळी करून ठेवलेली आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हळदी पावडर, स्वादानुसार मीठ, अर्धा चम्मच धनी पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर आणि ही मॅगी मॅजिक मसाला आहे, हे यामध्येच टाकायचं आहे. याला छान आता हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे आपलं कच्चं भरीत आलू वांग्याचं भरीत कच्चं तयार झालेलं आहे. अगर तुम्हाला माझा व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.